Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
श्री लाखाजी महाराज विद्यालय झाडगाव येथे तालुकास्तरीय सांस्कृतिक स्नेहसंमेलन संपन्न. राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथील श्री लाखाजी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात संस्थेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय शशीशेखर कोल्हे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात झाली. याच कार्यक्रमातील सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटक मान्य चित्तरंजन दादा कोल्हे, संस्थेचे माजी अध्यक्ष तथा मार्गदर्शक, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष दिलीप कोल्हे, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष आशिष कोल्हे, सचिव रोशन कोल्हे, संचालक शेखर झाडे, तर सुरेश गंधेवार, दिलीप देशपांडे, गुलाबराव महाजन, सौ निशिगंधाताई रोशन कोल्हे, बाबाराव किनाके सरपंच, तर तसेच शाळेचे मुख्याध्यापक विलास निमरड तथा शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. यामध्ये गावातील लाखाजी महाराज कॉन्व्हेंट व शाळेतील पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी वर्गनिहाय सामूहिक नृत्य सादर केले. तालुकास्तरीय कार्यक्रमाकरता ज्या दात्यांनी बक्षीस दिले त्याचा त्यांचा सत्कार करण्यात आला. यात रामदासजी किन्नाके, निखिल राऊत, प्रफुल्ल कोले, अनिल पिंपरे, नितीन भाऊ झाडे यांचा सत्कार करण्यात आला व बक्षीस वितरणही करण्यात आले. दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस राळेगाव तालुका स्तरीय आंतरशालेय समूह नृत्य स्पर्धेचा अंतिम निकाल. प्रथम R M international school Ralegaon, द्वितीय नेताजी विद्यालय राळेगाव, तर तृतीय श्री लाखाजी महाराज विद्यालय झाडगाव व चतुर्थ सैनिक पब्लिक स्कूल वडकी. पाचवा क्रमांक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वर व वरुड, प्रोत्साहनपर स्मॉल वंडर स्कूल वडकी, मुख्य मुख्य परीक्षक रोशन दुपारे व सहकारी. काजू या मराठी चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक हे होते. दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस राळेगाव तालुका स्तरीय सतरा वर्षीय वयोगट मुले मुली कबड्डी स्पर्धा. मुले गट प्रथम सैनिक पब्लिक स्कूल वडकी, द्वितीय न्यू इंग्लिश स्कूल राळेगाव, तर तृतीय श्री लाखाजी महाराज विद्यालय झाडगाव. मुली गट त प्रथम श्री लाखाजी महाराज विद्यालय झाडगाव, द्वितीय वसंत माध्यमिक विद्यालय पिंपळखुटी, तर तृतीय शासकीय आश्रमशाळा सावरखेड व व लोकविद्यालय खैरी यांना संयुक्तपणे देण्यात आला. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण या कार्यक्रमाला उपस्थित संचालक मंडळी व प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष व शाळेतील सर्व पदाधिकारी, शिक्षकवृंद यांच्या हस्ते करण्यात आला व या कार्यक्रमाला फोटोग्राफर म्हणून उत्कृष्ट सेवा देणारे लाखाजी स्टुडिओ मुकिंदा पवार झाडगाव. या कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता शाळेतील सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
नंतर स्थानिकचे खेळ घेतले. काल दिवसभर तालुक्यातील तालुक्यातील सर्व शाळांनी भाग घेऊन, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन कालचा दिवस चांगल्या प्रकारे आपण पार पडला. आज क्रीडा महोत्सव घेऊन आपण पुढे जात आहोत आणि आज क्रीडा महोत्सवानंतर याची सांगता होणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण संस्थेचं काही देणं लागतो, त्याच्यामुळं या लखाजी महाराज लखाजी महाराज संस्थेतर्फे मी खरोखर पहिल्यांदा सगळ्या बाहेरगावून आलेले शिक्षक वृंद, त्यांचे खेळाडू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.